नमस्कार, मी भारती टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, पूर्ण पार्ट मी पूर्ण जोडून घेतलेले आहेत. अस्तरला मेन ब्लाऊज पीस पूर्ण जोडून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पार्ट ओके करून घ्यायचे आहेत आणि अस्तरचं ब्लाऊज आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर बघा, आता कटोरी पूर्ण अशी व्यवस्थित जोडून घेतलेली आहे. आता दोन्ही भाग आपल्याला फ्रंट आणि कटोरी दोन्ही भाग सारखे असे जोडून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता बघा, कटोरी आपण पूर्ण व्यवस्थित जोडली. आता खालच्या भागांना आपण मशीन सुई आहे त्या ठिकाणी फ्रंट भाग खाली आणि कटोरी वर, अशा पद्धतीने हा पार्ट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर आपण बघा, जो कोणता भाग आपला एक्स्ट्रा झालेला आहे फ्रंट आणि कटोरी, तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. आता बघा, ह्या पण आपल्याला कटोरीला तसं सारखं करून घ्यायचं आहे. जो आपला भाग जास्त झालेला आहे तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आणि कटोरी आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर बघा, आता आपण कटोरीला बघा मोजून घ्यायचे आहे प्रॉपर अशी आणि टक्स लावून घ्यायचा आहे. तर तिरका भाग आपल्याला तिरकी आपली टक्स लावून घ्यायचा आहे. तर बघा, दोन्ही भाग आता सारखे जोडून घेतले आणि आपल्याला असा टक्स लावून घ्यायचा आहे. तर बघा, किती छान अशी व्यवस्थित कटोरी आलेली आहे. तर बघा, हा साबुदाणा पॅटर्न असं ब्लाऊज आहे प्रिंटेड. तर खूप छान असं व्यवस्थित शायनिंग असं ब्लाऊज आलेलं आहे आणि साडी पण खूप छान अशी आहे. तर बघा, मी कटाईचा व्हिडिओ टाकलेला आहे, खूप छान असा व्हिडिओ आहे. तर बघा, कटाई मी केली आहे, याच्यावर स्टिच पण नाही होत होतं, तर मी पेपर कटिंग पेपर घेऊन याला टिप लावून घेतलेली आहे, पूर्ण भाग पेपरनी जोडून घेतलेली आहे. तर बघा, इथं पण आपल्याला आता आपली शिलाई तुटून राहिलेली आहे. तर प्रिंटेड ब्लाऊज असल्या कारणाने आपल्या ब्लाऊजवर शिलाई येत नाही. तर बघा, असं स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपली शिलाई झाल्याच्या नंतर आपल्याला काढून घ्यायचा आणि बघा, हा भाग असा पलटवला. आता आपल्याला याच्यावर टीप मारून घ्यायची आहे. आपण क्रॉसपट्टी जोडून घेत आहोत. तर क्रॉसपट्टी आपण जोडून घेतली, पूर्ण अंदरच्या भागाने कापड जो होतो तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आणि पूर्ण ओके अशी आपल्याला टिप मारून घेतली आणि व्यवस्थित आपलं फिनिशिंग सहित आपली कटोरी जोडून झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा, हा पण भाग असं जोडून घ्यायचा आहे. आता इथून आपल्याला पेपर लावून घ्यायचा आहे, कारण याच्यावर आपली शिलाई येत नाही. प्रिंटेड असल्यामुळे शिलाई आपली पावडी टपक टपक अशी चालते आणि शिलाई पण येत नाही याच्यावर. तर बघा, आपण पेपरनी यांना पूर्ण टीप लावून घेत आहोत. त्याच्यानंतर झाल्याच्यानंतर आपल्याला हा भाग पूर्ण व्यवस्थित पेपर काढून घ्यायचा आहे.
आता बघा व्यवस्थित पेपर पूर्ण काढून घ्यायचा आणि हा रोल करत असा भाग आपल्याला गुंडून घ्यायचा आणि असं जोडून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता जोडलं आपल्याला एकदा अजून टीप करून मारून घ्यायची आहे. तर बघा आता आपण टीप लावली, त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण असं ब्लाऊज आपलं पूर्ण हा जो भाग असतो तो आपला हा अंदरच्या साईडनं फोल्ड होऊन जातो. तर बघा आता आपण हा भाग काढून घ्यायचा आहे. तर पूर्ण आणि बघा किती छान व्यवस्थित असं ब्लाऊज पूर्ण फिनिशिंग सहित आपण कटोरी क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता दोन्ही भाग आपल्याला काच बटन पट्टी दोन्ही सारखे करून घ्यायचे आहेत, सॉरी I पट्टी आणि हुक पट्टी असे सारखे करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता व्यवस्थित असे दोन्ही भाग आपल्याला सारखे जोडून घ्यायचे आहेत आणि काचपट्टी, आयपट्टी आणि हुकपट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण आता ब्लाऊजला बॉर्डर जोडून घेत आहोत. दोन्ही भाग असे सारखे करून घ्यायचे आहेत ना. जी बॉर्डर आहे आपल्या साडीतली पुरी प्रिंटेड अशी वर्क आलेली आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान अशी वर्क आलेली आहे. तर आता याच्याहून आपली मशीन चालणारच नाही, कारण स्टोन खूप आलेले आहेत भरीव. तर बघा आता दोन्ही भाग आपल्याला असं मध्य भाग करून घ्यायचा आहे आणि इथून मार्जिन करून घ्यायची आहे, कारण आपल्या बाहीच्या बीचमध्ये जिथं आपली बाही आहे आणि मध्य भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला लावून घ्यायचे आहे. कुठंही कमी जास्त झाली नाही पाहिजे, अशी आपल्याला सारखी लावून घ्यायची आहे. तर बघा आता मी इथून हातानं स्टिच करून घेत आहे, कारण याच्यावर आपली मशीनची सुई जर आपण चालवली तर आपली सुई तुटण्याची शक्यता असते, तर सुई पण तुटू शकते, कारण स्टोन खूप भरीव आलेले आहेत. तर मी पूर्ण हाताने अशी स्टिच करून घेत आहे, पूर्ण हातानेच लावून घेत आहे पूर्ण वर्कला. तर बघू शकता तुम्ही आता ह्या बाईला पण आपण तसंच लावून घेत आहोत, पण त्या बाईला पण आपल्याला हातानेच लावून घ्यायचं आहे. तर खूप छान अशी साडी आणि ब्लाऊज गळा पण खूप छान शिवून घेतलेला आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये मटक्या गळ्यावर खूप छान अशी वर्कचं ब्लाऊज शिवून स्टिच करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इथून आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आणि ह्या साईडनं पण आपल्याला असंच लावून घ्यायचं आहे. इथं आपल्याला कॉर्नरवर आल्याच्यानंतर गाठ पाडून घ्यायची आहे, कारण आपलं जे आपण स्टिच करत आहोत ते निघलं पण नाही पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने आता इथं पण आपण कॉर्नरवर आलो तर इथं पण आपल्याला एक गाठ पाडून घ्यायची आहे, कारण आपलं जशीची तशी बॉर्डर असली पाहिजे, इकडे तिकडे हलली पण नाही पाहिजे. तर बघा आता इथून आपण असं स्टिच करत न्यायचं आहे. आता सुई आपण चालवली तर सुई आपल्या पावडीच्या बीचमधून स्टोन भरीव स्टोन आहे तर त्याच्यामध्ये स्टोन येऊन जातात आणि सुई तुटून जाते, त्याच्यानं आपल्याला नंतर प्रॉब्लेम होते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कोणत्याही साडीवरचं ब्लाऊज पीस अशी बॉर्डर जर आली तर असंच आपल्याला हातानं स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता पूर्ण असं लावून घेतलेलं आहे. आता इथून फोल्ड करून घ्यायचा, इथे एक गाठ पाडून घ्यायची आहे आणि इथून थोडा भाग राहिला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हाताने स्टिचिंग करून घ्यायची आहे.
आता दोन्ही बाईला आपल्याला तसंच करून घ्यायची आहे, त्या पण बाईला आपल्याला तसेच करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी एका बाईला हाताने असं लावून दाखवलं आहे तुम्हाला. आता ही पण बाई आपल्याला बॉर्डर तशीच जोडून घ्यायची आहे, मध्यभाग करून घ्यायचा आहे आणि आपल्याला सारखी अशी जोडून घ्यायचं आहे. तर बघा आता आपल्याला मटका गळा आपण कट करून घेतलेला आहे. तर बघा असं छानसा आपण मटका गळ्याचा आकार कट करून घेतलेला आहे. तर दोन्ही भाग आपल्याला असे सारखे बघून घ्यायचे आहेत एकदा. तर बघा अशा पद्धतीने जर हा भाग खूप म्हणजे प्रिंटेड आहे, तर एकाला एक असं चिपकून राहिलेला आहे. तर हा भाग आपल्याला कमरेचा जो कोना निघतो तर आपल्याला अगोदरच कट करून घ्यायचा आहे आणि असं सारखे भाग जोडून घ्यायचे आहेत. बघा कोना निघतो तो आपल्याला आता आपण क्रॉसपट्टी लावली तर नंतर कट करू शकतो, सॉरी कंबरपट्टी जर लावली आपण तर नंतर कट करू शकतो. जर आपण कंबरपट्टी नाही लावली तर बघा आता आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि पूर्ण कमरेच्या भागाला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता आपली शिलाई झाली. त्याच्यानंतर आपल्याला अस्तरच्या याच्यावर आपल्याला दापटीप लावून घ्यायची आहे. तर बघू शकता आता पूर्ण आपली दापटीप पूर्ण अस्तरच्या याच्यावरच लावून घ्यायची आहे. आता आपण दापटीप लावून घेतलेली आहे, पूर्ण शिलाई करून घेतली. तर बघा किती छान असं वर्कचं ब्लाऊज आहे, खूप छान अशी वर्क आहे, साबुदाणा पॅटर्न. आता आपल्याला बघा आता उलटा भाग करून घ्यायचा आहे. बघा उलटा भाग केला आणि पूर्ण मटक्या गळ्याचा आकार जो कट केलेला आहे त्या गळ्यावर आपल्याला पाव भागावर आपल्याला पाव इंचावर आपली पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. अगदी पूर्ण पाव भागावरच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. वर अस्तरचा पाट वर नाही आला पाहिजे आणि ब्लाऊज पीसचा भाग खाली न गेल्या पाहिजे. बरोबर आपल्याला सारखं असं स्टिच करून घ्यायचं आहे आणि इथं छोटे छोटे असे कट लावून घ्यायचे आहेत. तिरकी कातर लावून आपल्याला असे कट लावून घ्यायचे आहेत. गळ्याची आपली फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे. तर बघा आता आपण पूर्ण तिरकी कातर लावून पूर्ण गळ्याला आकार दिलेला आहे. आता त्याच्यानंतर बघा बार बार धागा तुटत आहे आपला, कारण हे प्रिंटेड असल्यामुळे आपला धागा तुटत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पेपरने स्टिच करून घ्यायचे आहे. तर अशी पेपरनं स्टिच करून घ्यायचे आहे. तर हा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा भाग पूर्ण आपल्याला आता जे आपण कमरेच्या साईडनं जे फोल्ड केलं होतं ते आतल्या बाजूने येणार आहे. आणि हे जो मटक्या गळ्याचा आकार दिलेला आहे तो पण आपल्या आतल्या बाजूने असं पूर्ण फिनिशिंग सहित झालेला आहे. तर बघू शकता पूर्ण अशा फोल्ड झालेला आहे. तर बघू शकता आपल्याला पेपरचा वापर करूनच आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे, कारण याच्यावर शिलाई येत नाही. तर बघा मी पेपर घेतलं आणि बरोबर आपल्याला गळा तयार असं गळा जो आपण मटका गळा तयार केलेला आहे त्याच्यावर आपल्याला बरोबर सारखं पाट करून कुठंही कमी जास्त करायचे नाही आहे, कारण अस्तरचा भाग जो वर नाही आला पाहिजे आणि ब्लाऊज पीसचा भाग खाली नाही, म्हणजे सेम सारखे भाग दोन पण आले पाहिजे असं आपल्याला पेपरने स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा शिलाई येत नाही आहे, त्या कारणाने मी इथं पेपरचा वापर करून घेत आहे. प्रिंटेड असल्यामुळे बार बार शिलाई तुटत आहे. तर बघा आता हा इथून पेपर काढला आणि हाच पेपर काढून आणि मी इकडे समोर लावून घेत आहे. तर बघा इथे आता आपल्याला समोर पेपर लावून घ्यायचा आहे आणि अशी टिप लावून घ्यायची आहे. तर बघा आता हा भाग काढला आपण आणि इथून आपल्याला असं तोच पेपर काढायचा आणि इकडे समोर समोर आपल्याला लावत जायचं आणि टिप मारत जायचे. आता बघा पूर्ण गळ्यावर आपण टिप मारून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला हा पेपर काढून घ्यायचा आहे. पूर्ण पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर आपल्या कमरेच्या भागानं शिलाई पूर्ण फिनिशिंग सहित शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा इथून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता ह्याच भाग आपल्याला इकडे पलटवून घ्यायचा आहे आणि ह्या पेपर काढून घ्यायचा आणि ह्या साईडनं आपल्याला लावून घ्यायचे आहे आणि इथं पण आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, कारण जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तर फिनिशिंग सहित तयार नाही होत, कुठेही गोळा होऊन जातो. तर त्या कारणाने आपल्याला अशी शिलाई करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पेपर कट करून काढून घ्यायचा आहे. तर बघा आता ह्या पण साईडनं आपल्याला असंच पेपर लावून टिप लावून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला हा पेपर काढून घ्यायचा आहे. आता बघा पूर्ण पेपर व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला टक्स लावून घ्यायचा आहे मागच्या साईडनं. तर बघा असे दोन्ही भाग सारखे करून घ्यायचे आहेत आणि शोल्डरचा असं शोल्डरवरून आपला जो एक्स्ट्राचा भाग झाला आहे तो कट करून घ्यायचा आहे. सारखं पाट आपल्याला करून घ्यायचे आहेत दोन्ही पण. आता शोल्डरचं मध्य घ्यायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने शोल्डरच्या मध्ये घेऊन आपल्याला मार्जिन करून घ्यायचे आहे चॉकनी आणि आपल्याला टक्स लावून घ्यायचा आहे. नाहीतर आपण कंबर पण मोजली तर त्यानुसार आपल्याला मध्यभाग घेऊन तसं पण देऊ शकतो आणि असं पण आपण टक्स लावू शकतो. शोल्डरच्या मध्ये घेतलं आणि टक्स लावून घ्यायचा आहे.
तर बघा किती छान असा आपला गळा तयार झालेला आहे फिनिशिंग सहित. तर बघा आता जशी आपण आरी वर्क करतो तर खूप छान अशी आरी वर्क करतो. तर बघा आता दुकानामध्ये आपल्या स्टोर्समध्ये अशा लेसा मिळतातच. तर आपल्याला कसं आरी वर्क करतो मग आपण लावत लावत खूप असं टाईम होतो. तर बघा अशा छानशा अशा लेस मिळतात दुकानामध्ये, स्टोर्समध्ये जर आपण बघितल्या तर आपल्याला मिळतातच. तर बघा मी अशी लेस आणलेली आहे आणि खूप छान अशी वर्क आहे, मण्याची वर्क, स्टोन वर्क आहे. तर बघा एका साईडनं थोडी आपली शिलाई पावडी येऊ शकते शिलाई, तर तिथून शिलाई करून घेत आहे पूर्ण. तर बघू शकता खूप छान अशी डिझाईन तयार दिसते मटक्या गळावर, जशी आरी वर्क केली आपण अशी डिझाईन तयार दिसते. तर बघ एका साईडनं मी शिलाई करून घेत आहे कारण तिथं स्टोन नाही आहे. एका साईडनं मशीनच्या पावडीमध्ये आपली शिलाई येऊ शकते. तर मी इथून आता शिलाई करून घेत आहे. बघा आता शिलाई केली एक साईडनं, बघू शकता. आता त्याच्यानंतर आपल्या ह्या साईडनं पूर्ण स्टोन आहेत, बघू शकता. ह्या साईडनं आपल्याला पूर्ण असे स्टोन आहेत. आता हा इथून लेसचा भाग कट केला. आता त्याच्यानंतर आपल्याला बघा इथून स्टोन आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे, हाताने स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा मी आता पूर्ण हे वर्क हाताने स्टिच करून घेत आहे, कारण जर फेविक्विक असलं तर फेविक्विक पण निघू शकते. तर फेविक्विक निघल्यानं आपली बॉर्डर जी आपण लेस आहे ते पण निघू शकते. आता मी इथून हातानं जर आपण स्टिच केली तर हाताची जी आपली असते तर ते निघणार नाही, कारण आपण धाग्यानं जर स्टिच करून केलेलं असते. तर बघा आता मी पूर्ण धाग्यानं अशी स्टिच करून घेत आहे पूर्ण. वरून आणि छोटा धागा घ्यायचा, बाहेरून आणि मोठा घ्यायचा. आणि बघा आता आपली पूर्ण अशी लेस लावून झालेली आहे. खूप छान असा व्यवस्थित गळा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी लटकन पण लावून घेतलेली आहे आणि दोरी पण बांधून घेतलेली आहे. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा किती छान असे लटकन बनवून घेतलेले आहेत. गळा खूप छान असा वर्क केलेला असा गळा लेसचा आपला खूप छान असा मटका गळा तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही प्रॉपर फिनिशिंग सहित खूप छान असं व्यवस्थित ब्लाऊज तयार झालेला आहे. तर बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.